चारही बाजूने धावणाऱ्या खोल दऱ्या, कातळाच्या पोटात खोदलेल्या असंख्य पाण्याच्या टाक्या, छाती दडपून टाकणाऱ्या कातळवाटा आणि भटक्यांना भुरळ घालणाऱ्या काही नैसर्गिक शिळा, अशा असंख्य वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेला मुळशी तालुक्याच्या सीमेवरील एक देखणा दुर्ग म्हणजे घनगड. आजची भटकंती आहे याच घनगड किल्ल्याची. Pune ते घनगड हे साधारण 85 किलोमीटरचे अंतर. सकाळी 8 वाजता पुण्यामधून प्रवासाला सुरुवात केली. किल्ला आडवाटेवर असल्याने सकाळीच वाटेमध्ये पोटभर खाऊन घेतले.
इथून सावळ्या घाट म्हणून जो बोर्ड आहे इथून राईटला जायचं आपल्याला.
चौघेजण असल्याने आज स्वप्नीलने त्याची कार घेतली होती.
भेटतं का ते? माडी भेटते, माडी.
रस्त्यातील एका दुकानामधून वाटेत भेटणाऱ्या वाटसरूंसाठी थोडा खाऊ घेतला. सह्याद्रीच्या बलदंड भिंती झाडांमधून डोकावत होत्या.
आजी नमस्कार. नमस्कार म्हटलो.
हा ना.
कुठल्या गावचे तुम्ही?
कोण? आम्ही बांबारड्यातलं.
कुठे बांबार्डे?
खायला
बांबार्डे कुठे आहे गाव?
बांबार्ड्या देवळात.
कुठे आहे गाव? पुढे आहे का? ते सुजित बिस्किट दे रे. तो घनगड किल्ला कुठे आहे? घनगड
इकडूनच.
लांब आहे का अजून? हे काय आहे पुढे दिसतंय ते?
अच्छा.
हे अजून दे. तुम्ही चप्पल का काढली पायातली आता?
आता चप्पल काढली म्हणजे पार्वती खाते तो काढली.
हो का? नवरा नवरीचा सुळका बोलता त्याला.
नवरा नवरीचा सुळका, निसर्गाची एक विलक्षण कलाकृती.
हे समोर जे दिसत आहेत ते नवरा नवरीचे सुळके. म्हणजे पुण्यावरून आपण असं येतो, इथे आल्यानंतर हा बोर्ड दिसेल बघा. एक एकोले गाव, शिवमंदिर, घनगड किल्ला, कोटम्याचा धबधबा, केवणी पठार, खडसांबळे लेणी. मग ह्या रस्त्यावरून इथून सरळ न जाता आपल्याला डाव्या बाजूला जायचं आहे.
रस्त्याची अवस्था बघा, गाडी चढत नाहीये.
नवीन गाडीची आज परीक्षाच होती.
एकोले गावामधून इथे पार्किंग पासून दिसतोय बघा समोर किल्ला. इथे आल्यानंतर इथे गाड्यांची नोंदणी करायची. चला नंतर आपल्याला वाघ, बिबट्या, ससा, भेकर, लांडगा, हरिण, सावध राहा. <laughs> किल्ले घनगड.
गावाला पाठी ठेवत आम्ही गडाच्या पायवाटेला लागलो. गडाच्या पदरापर्यंत एक रुंद पायवाट जाते.
आजचे पार्टनर अनिकेत, सुजित आणि स्वप्नील. हे बघा समोर घनगड. साधारण अर्ध्या तासाचा ट्रेक असेल. वरती बुरुज दिसतायत. घनेश्वर
वाट जिथे जंगलामध्ये शिरते तिथेच डाव्या बाजूला महादेवाचे एक भग्न मंदिर आहे.
मंदिराच्या शेजारी इथे विरगळी मांडून ठेवलेत. त्याच्या बाजूला हा बोर्ड लावलाय, विरगळ कशी वाचायची ते. आपले बरेचसे व्हिडिओ आहेत विरगळीवर. इथं नंदी आहे. हे स्मृतिशिळांचं वरचं छत असतं ते आहे बघा.
या मंदिरात एक सुरेख शिवपिंडी आहे.
गावामधून पूर्ण अशी झाडांमधून पायवाट जाते वरती गडाच्या पायथ्यापर्यंत.
दाट रानामधून वाट गड चढत जाते.
या रानामुळे आपल्याला उन्हाचा त्रास जाणवत नाही.
जुने वृक्ष पूर्ण असे हे झालेत. इथे पायथ्याला अजून एक मंदिर दिसते. चला, रविवार असल्यामुळं बरेच लोक आलेत.
Still we were late.
मारखिंडीकडे इथून जायचं.
ठरलं, कोरीगडला जायचंय. कोरीगडला की अभी पहले तैल बैला करते हैं.
इथे मारखिंडीमध्ये आल्यानंतर हा समोर जो सुळका दिसतोय तो फोटोग्राफीमध्ये खूप प्रसिद्ध आहे. तिथे इथून खाली हा पॉईंट खूप प्रसिद्ध आहे फोटोग्राफीसाठी. खालून आलेत का लोक?
वर गडाच्या पोटामध्ये काही गावकरी बसले होते.
आणि घनगडच्या अपोजिट साईडला चावल का तुम्ही? गावाले तुम्ही? बघा ना. हा, तरी पण आम्ही वेल्ल्याचे. मग इकडे काय करताय आता?
जरा
ते हे कुठे हो? ढेब्यांचा वाडा आहे तो.
तो पुढं तो बघा, ते बघ तो माणूस आला बघा, तो बघ तो वाटेने तिथं पुढं
ते गाडी जाते का तिकडं? मग या गाड्या कुठून गावात नाही जातात का?
खाली गावातल्या मेरीने वाचवून बघा, सरळ असतो चालाय बघा माणूस चालाय.
मग ते उतरून मग त्या माळावा असेल ना?
हा, मग हे खाली दरी आहे, दरी सोडून पुढं ढेबा वाडा आहे ना म्हणता तुम्ही.
हां हां, इथून.
ते बघ त्या पुढल्या टेपाड आहे ना, ते दिसते ना हे मधली झाडी, ही सोडायची, त्या मधी जायची झाडी आहे.
हां,
ती गाडी गेली का?
अच्छा अच्छा. हे काय स्थानिक गावकरी आहेत आपल्या इथे येऊन बसलेत.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की वरती किल्ल्यावर पाणी आहे, पण आम्हाला गावात खाली पाणी नाही. सावलीमध्ये येऊन बसल्यात, कुत्री आहेत बरोबर त्यांच्या. एकोला व्हॅलीचं नाव Maharashtra व्हॅली.
नाही, एकोला हेली ती आहे तिथं जाबं तिकडे जाऊच नाही माणसांनी.
मग तुम्ही का? हां, अवघड आहे का खूप?
अवघड म्हणजे खाली दरी आहे आणि तिथं मग दोन माणसं गेलेली.
गेलेत का? हां,
मग ते जाव बंद केलेली आहे, मग ते जाणार जातातच.
बरोबर. इथून मधून आहे का खाली उतरायला वाट?
नाही, इथून नाही म्हणून नाही.
नाही ना? ते नांदाण कुठे?
नांदान तिकडं त्या घराच्या खाली.
ह्याच्या खाली. हां बरोबर,
हां हां, तुम्हाला माहिती आहे मग.
माहिती आहे, मी फिरतो पायी सर्व.
हे आपला साधा आहे मार्थना.
असाच डोंगर. हो का, हा समोर घनगड आहे,
मार्थना डोंगर, मार्थना डोंगर.
उन्हाला पाठीवर घेऊन आम्ही गड चढायला सुरुवात केली.
एकदम कड्याच्या बाजूने. इथे काही पाण्याची टाकी आहेत, त्यांच्याकडे जायला रस्ता आहे. एक मिनिट थांब, नजर खाली, कॅमेऱ्यात नाही, नाहीतर हे बघा अशी टाके, म्हणजे टेळणीसाठी हे बनवलेले आहेत खोल्या, कड्याला खोदून. जस्ट अजून थोडी पुढं वाटत होती, पुढं जायला वाट नाही, पण अवघड आहे, कारण की खाली दाखवतो मी एकदम कातळ आहे. आणि मी परत माघारी.
सह्याद्रीचे कडे थकवतात आणि सुखावतातही. घडीभर विश्रांती, फोटो सेशन आणि सह्याद्रीचं रांगडं रूप बघण्यात इथे काही काळ घालवला.
पाण्याच्या टाक्याच्या राईट साईडला आलं तर वाऱ्यामुळं आवाज येतोय की नाही काय माहिती. मग इकडे तटबंदी दिसते, कातळाला भिंतीने तटबंदी बांधली बघा. अजून हा तसा तटबंदीमधला हा पहिलाच दरवाजा आहे किल्ल्याचं अधिकृत प्रवेशद्वार.
या कातळकड्यावर हे बुरुज, या भिंती कशा रचल्या असतील या विचारामध्ये मी गडामध्ये प्रवेश केला.
हे दरवाजातने आल्यावर इथे बुरुज आहेत आणि आल्या आल्याच इथे दोन टाकी खोदलेली आहेत. शिवाय राईट साईडला ती फ्रेम तयार झालेली आहे दगड पडून. तिकडे जाऊया, पहिले टाकी बघूया. हे बघा,
पेशवे काळामध्ये या गडाचा तुरुंग म्हणून वापर केला जायचा. बाहेरच्या लोखंडी पट्ट्या याची साक्ष देतात.
एकदम अलगद कड्याचा तुटलेला भाग हा एवढा मोठा दगड इथे येऊन टेकलाय.
फोटोग्राफीसाठी प्रसिद्ध असलेली ही या गडावरची अतिशय प्रसिद्ध जागा.
इथे वरती देव आहे, देवीची एक मूर्ती आहे, पण ती बाहेरून बसवलेली आहे, कोरलेली वगैरे नाही आहे. तिकडे पण आहेत. आता इथे ही दगड जी खाली आली त्याच्या राईट साईडला जर आपण आलो, काय नाही, काहीच नाही, नका जाऊ.
पूर्वी या ठिकाणी कातळ कोरीव पायऱ्यांचा मार्ग होता. इंग्रजांनी त्या सुरुंग लावून उद्ध्वस्त केल्या. आता त्या ठिकाणी लोखंडी शिडी बसवलेली आहे.
इथे पाण्याचं टाके आहे, हे अवघड आहे नाही का?
खूप जास्त आहे. ह्याला
इथे पकडायला रोप लावलेले.
हे बघा, असे रोप लावलेत मध्ये मध्ये, जिथे अवघड पॅच आहे तिथे.
कातळात कोरलेल्या छोट्या छोट्या पायऱ्या मोठ्या कौशल्याने आपल्याला वेचाव्या लागतात.
इथे वरती आलं बघा, इथे एक आहे, तिथे आहे, त्यानंतर इथे एक आहे. बरेच टाके आहेत आणि खोल आहेत पूर्ण. इथं काय पुढं? अरे इकडे पण पाण्याचं टाके आहे.
गडाच्या सर्वांगावर असंख्य खोदीव टाके आहेत.
एका खांबावर पूर्ण हे टाकं खोदलेले आहे आणि आतमध्ये काही मार्किंग दिसतील बघा खांबाचे. म्हणजे ती टाकी ओव्हरफ्लो झाली की त्याच्यातलं पाणी इकडे ट्रान्सफर होते असे.
वाट एवढी खडी आहे की अनेक वेळा आपण एकमेकांच्या डोक्यावर येतो. पाठीमागची खोल दरी आणि पुढ्यातील उभ्या कातळावर लागणारी धाप याकडे दुर्लक्ष करत मी बालेकिल्ला गाठत होतो.
माझ्या जोडीदार बसलेत तिथं मध्ये. आज रविवारमुळं बरेच भटके आलेत. आता वरती दुसऱ्या दरवाजामध्ये आलोय. दरवाजे पडलेत आता बऱ्यापैकी. इथे वरती आलं की इथे एक भुयारी मार्ग आहे. बापरे, हा चोर दरवाजा आहे. बघा ना कसं खतरनाक आहे. खाली पूर्ण गाडलंय मातीने. कोवट वास येतो याच्यात.
गडाच्या तटबंदी बऱ्याच प्रमाणात ढासळल्यात. इथे शौचकूप आहेत. हा एक आहे, इथे आहे. आता गडाच्या एकदम माथ्यावर आलोय आम्ही, बालेकिल्ल्यावर म्हणायचं. तो झेंडा दिसतोय. वारं प्रचंड आहे, त्यामुळं आवाज येत नसेल.
एकदा का आपण सर्वोच्च ठिकाणी पोहोचलो की तिथून हे निसर्ग सौंदर्य अगदी चवीने निहाळता येते.
हे बघा, हे सर्व वाड्यांचे अवशेष आहेत. इथे समोर दिसतोय तैल बैला किल्ला. हे बघा, घनगड किल्ल्यावरून तैलबैलाच्या दोन्ही भिंती दिसत आहेत. आणि आता आपल्याला त्या केवणीच्या पठारावर जायचे पलीकडे. हे बघा, हा किती वर्षाचा आहे बाळा तू?
8.
8 वर्षाचा. काय नाव तुझं?
नीरव.
नीरव. आणि सरनेम काय तुझा?
राजगोळकर.
हा कितवा किल्ला आहे तुझा?
50वा.
50 किल्ले चढलेत आणि हा हो घनगडवर वरती चढून आलाय तो. हा 50वा किल्ला आहे त्याचा.
8 वर्षाचा
म्हणूनच म्हटलं घेऊ का. <laughs> चालेल, ऑल the best.
हे दुर्ग आपल्या गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार आहेत. आपल्या अनास्थेमुळे आज ते कोसळू लागले आहेत. अनेक वास्तूंनी तर कधीच आपला प्राण सोडला आहे. आपल्या स्वराज्याची खरी स्मारकं हे दुर्ग आहेत. हे वैभव टिकले पाहिजे आणि ते आपणच टिकवायला हवे.
आता किल्ला पाहून आम्ही परत खालच्या बेसच्या एकोले गावात चाललो आहे. त्या गावामधून पुढे अजून एक केवणीचं पठार आहे. त्या पठारावर एक आजी आणि आजोबा राहतात. त्या घरापर्यंत जायचा विचार आहे माझा आता. इथे मध्ये अजून एक दुसरं मंदिर आहे. इथं गाडी लावली होती आम्ही. इथे खाली गावचं मंदिर आहे गावातलं. हे एकोले गाव आहे. आता पुढे आम्हाला जायचं आहे केवणी पठार. त्या केवणी पठारला जायला बाळा
रोड रोड नाही, वाटण जायला लागलं तुम्हाला.
हां, गाडी नाही जात.
गाडी नाही.
मग ते सकाळी गाड्या गेल्या होत्या किल्ल्यावरून दिसल्या त्या.
नाही नाही, ते इकडं पॉईंट पर्यंत गेलं ते, पण तुम्ही गाडी पूर्ण नाही.
पूर्ण पठारावर नको, मध्ये कुठं जाते का गाडी पुढं?
मध्ये मध्ये जाते गाडी.
मग नेऊ का मग?
कोणती गाडी तुमची?
फोर व्हीलर आहे.
फोर व्हीलर नाही जाणार. खड्डात असं एवढं मोठा खड्डा होता.
इथं कुठं पुढं लावायला जा नाही गावाच्या सावलीत.
नाही, गवत बिवत लावलं ना.
गावतात नाही, इथं गावात सावलीत कुठं पुढं.
नाही.
कुठपर्यंत जाईन रे गाडी पुढे?
तिथं लावू का त्या घराच्या शेजारी?
गाडी ना असं कसं गवत आहे ना, गवत बनवा बिनवा पेटला ना बरोबर हे होईल.
हां, वनवा पेटला बरोबर.
आणि मध्ये लय खड्डा होता. टू व्हीलर बरोबर जाते सिंगल रोडने, एवढा असं रोड आहे.
फोर व्हीलरला अवघड आहे नाही का?
फोर व्हीलर आता.
तू शाळेत जातोस का?
हा.
कुठं कुठं?
संपर्क. संपर्क.
संपर्क हे गावाचं नाव आहे का?
हा, शाळा. नाही, संपर्क शाळा.
संपर्क शाळा म्हणजे हा काय प्रकार आहे?
हा. संपर्क.
वसतिगृह, वस्ती शाळा, वसतिगृह ना?
हा. हा. हा, वसतिगृह.
अच्छा अच्छा. कुठं आहे ते?
ते इथे नरच्या डोंगराच्या पायथ्याशी.
मग दररोज
नाही, मी राहायला नसतो. येऊन जाऊन.
येऊन जाऊन करतो का?
हा.
तुझं नाव काय?
माझं नाव हरीश संतोष डेबे.
तिथं त्या वाड्यावर कोण राहतं?
त्या वाड्यावर फक्त एकच घर आहे.
आजी आहे ना एक राहायला?
हा, एक आजी आणि एक आजोबा.
अच्छा.
काय त्याच्यात?
नाही नाही, आजींनी.
इथून तासाभराच्या अंतरावर साधारण 400 एकरचे एक विस्तीर्ण पठार आहे.
या पठाराला त्याच्या चारही दिशेने खोल दरीने वेढले आहे. एवढ्या मोठ्या पठारावर फक्त एक आजी आणि एक आजोबा राहतात. आणि मी निघालोय याच आजी आजोबांच्या भेटीला. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये याच केवणी पठाराच्या पायवाटेवर.